नमस्कार, आज आपण प्रगतशील शेतकरी यांच्या ऊसाच्या प्लॉटवर आलो. त्यांनी केरनचं मार्गदर्शन घेऊन त्यांच्या प्लॉटमध्ये काय बदल झाले हे आपण त्यांच्याकडून समजून घेऊ. नमस्कार साहेब.
नमस्कार.
बरं, आपण या ऊसाच्या प्लॉटसाठी केरनचं मार्गदर्शन घेतलं का?
हो.
आपला किती एकर प्लॉट येऊ?
आपलं एक एकरसाठीच आपण वापरलं होतं.
एक एकरसाठी वापरलं होतं आपण.
हो, ट्रायल बेससाठी एक एकरसाठीच वापरलं होतं.
बरं, एक एकरला वापरला. आता ह्यो आपला प्लॉट आपण उभा आहे, एक एकर आहे. तर ह्या प्लॉटला आता किती महिन्याचा प्लॉट झाला ह्यो?
6 महिन्याचं.
6 महिन्याचा प्लॉट आहे. 6 महिन्याच्या प्लॉटला किती कांडे पण ऊस वाढलाय?
आता 6 महिन्याच्या प्लॉटला आपले जो <clears throat> जे 15 कांड्या कंप्लीट झाल्यात आतापर्यंत.
मग आता मोजून दाखव बरं आम्हाला काही.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12. आता 12 आणि काहीला 15 पण आहे.
म्हणजे काहींना 12 आहे तर काहींना 15 आहे. म्हणजे बघा, असे ऊस आहेत, यांना काहीला 15 कांड्या पण ऊस वाढलाय, काही 12 कांड्या आहे, म्हणजे 14 कांड्या आहे, अशा पद्धतीने ऊस वाढलाय.
15 आहे.
म्हणजे एका बॅटला फुटवे किती येतं?
आणि फुटवे पण मोजू आपण.
हां,
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11.
म्हणजे 11.
11 ह्याच्यापेक्षा बी जास्त राहिले असते आपल्याला, पण थोडा आमचा पाण्याचा प्रॉब्लेम <clears throat> झाल्यामुळे काय झालं, फुटवे काही जळाले त्याचे.
हां, असं.
डीपी जळाली होती ना?
हो, डीपी जळाली होती त्यानंतर याच्यापेक्षा अजून एक कमीत कमी 8 ते 10 फुटवे अजून राहिले असते त्याला.
हां हां, म्हणजे
तुम्हाला मी दाखवू बी शकतो फुटवे जळाले त्याचे पण आतमध्ये आहे.
म्हणजे आतमध्ये आहे फुटे भरपूर आहे, कांडीचं पेराचं अंतर बिंतर कसं काय?
पेरेचं अंतर भरपूर आहे, काळोखी पण भरपूर आहे,
हां,
ही व्हरायटी 265 आहे ना?
पानाची रुंदी.
आता ही व्हरायटी कोणती?
हा, 265.
बरं, याचं आता या पेरचं अंतर किती आहे? पेराचं अंतर
6 इंचाच्या पुढं आहे समजा.
म्हणजे पेरचं अंतर पण चांगलं आहे. म्हणजे जाडी कसं काय?
हो, याची जाडी पण भरपूर आहे. जाडी याच्यापेक्षा बी भरपूर राहिली असती, पेरेचं अंतर बी वाढलं असतं.
हां
फक्त आता पाण्याचा प्रॉब्लेम उन्हाळ्यात असल्यामुळे जास्त हे लागलं
हां, बरं, तुमच्या आज एक प्लॉट आहे पलीकडे पहा, त्या प्लॉटचे आणि ह्या प्लॉटबद्दल तुम्ही काय सांगू शकताय?
आणि दोन्हीमध्ये भरपूर फरक आहे.
म्हणजे दोन्ही जमीन आसमानचा बदल आहे याच्यामध्ये.
त्याची हाईट कमी, फरक आहे. हो,
म्हणजे आपल्या प्लॉटला उंची काळोखी एक नंबर आहे.
आहे.
आता आपण पाहिलं तर पानाची रुंदी वगैरे कसं काय?
पाण्याची रुंदी पण भरपूर
हे बघा, इथं बोट ठेवा तुम्ही असं,
आहे. चार चार बोटापर्यंत आहे.
4 बोट पानाची रुंदी आहे, काळोखी एक नंबर आहे.
काळोखी आहे.
हां, बरं, आता आपला प्लॉट तुम्ही किरण समाधानी आहे का?
हो, आहे, समाधानी आहे.
हां, तुमच्या आसपास ऊस उत्पादक शेतकरी असेल त्यांना तुम्ही काय सल्ला देऊ शकताय?
तर वापरलं म्हणजे चांगलंच आहे, उत्पन्न वाढू शकतं.
म्हणजे वापरण्याच्या उत्पन्नामध्ये वाढ 100% होईल असं मला वाटतंय.
100% वाढ, 100% वाढ. हो,
जर तुमच्या ऊसामध्ये पाणी कमी पडलं होतं.
पाणी कमी पडलं होतं.
केरन कंपनी माहिती दिली, धन्यवाद, नमस्कार.